नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 20 नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघात सायंकाळी 5 पर्यंत सरासरी 67.97% मतदान. कागल मतदारसंघामध्ये सर्वाधिक 74.33% तर इचलकरंजीत सर्वात कमी 57.83% मतदान. अंतिम आकडेवारीनंतर यामध्ये बदल होण्याची शक्यता. आजरा तालुक्यातील मुंबेवाडी इथं मंदिरातील बूथ चर्चेत. ग्रामदैवत भावेश्वरी मंदिरात मतदारांकडून शपथ घेत असल्याच्या चर्चांना उधाण. समरजित सिंह घाटगे यांनी धाव घेऊन केला हस्तक्षेप. आणि सायंकाळी 5 वाजेपर्यंत चंदगडमध्ये 68.58% मतदान. सकाळी संथ गतीनं तर दुपारनंतर मतदान केंद्रावर गर्दी. किरकोळ अपवाद वगळता सर्वत्र शांततेत मतदान.